घटक 1 बालशिक्षणाचा इतिहास व मूलतत्वे. अनुक्रमणिका. तुम्ही शिकावयाच्या गोष्टी तुम्हास हे करता येईल. विषयाची ओळख. मुख्य विषयाकडे त्यामध्ये बालशिक्षणाचा इतिहास, फ्रोबेल यांचे जीवनचरित्र, कार्य आणि बालशिक्षणातील योगदान, डॉक्टर मारिया मॉन्टेसरी यांचे जीवनचरित्र, कार्य व बालशिक्षणातील योगदान, जीन पियाजे यांचे जीवनचरित्र, कार्य आणि बालशिक्षणातील योगदान, गिजुभाई बधेका यांचे जीवनचरित्र, कार्य आणि बालशिक्षणातील योगदान, ताराबाई मोडक यांचे जीवनचरित्र, कार्य, बालशिक्षणातील योगदान, अनुताई वाघ यांचे जीवनचरित्र, कार्य आणि बालशिक्षणातील योगदान. बालशिक्षणातील तत्त्वे. थोडक्यात महत्त्वाचे लक्षात ठेवायचे शब्द. तुम्ही शिकावयाच्या गोष्टी, बालशिक्षणाचा इतिहास, फ्रोबेल यांचे जीवनचरित्र, कार्य आणि बालशिक्षणातील योगदान आपण पाहणार आहोत आणि विषयाची ओळख करून घेऊया. बालशिक्षण म्हणजे लहान मुलांचे शिक्षण. साधारणपणे मूल वयाच्या तिसऱ्या वर्षानंतर बालवाडीत जाणे अपेक्षित असते आणि वयाच्या सहाव्या वर्षी मूल प्राथमिक शाळेत प्रवेश करते. त्यामुळे वयाची 3 ते 6 वर्षे बालशिक्षणाची वर्षे मानली जातात. या वयात मूल मॉन्टेसरीत, केजीत, नर्सरीत किंवा बालवाडीत अथवा अंगणवाडीत जाते. या शाळातून जे काही शालेयपूर्व शिक्षण मुलांना दिले जाते त्याला बालशिक्षण म्हणता येईल. बालसेविकेचा संबंध या बालशिक्षणाशी रोजच येत असतो. अशावेळी तिला बालशिक्षणाचा थोडासा इतिहास व बालशिक्षणाची मूलतत्वे माहीत झाली तर ते तिचे रोजचे काम तिला अधिकच चांगले करता येईल आणि शास्त्रीय पद्धतीने शिक्षण मिळाले तर मुलांची प्रगतीही खूप चांगली होईल. म्हणून हा इतिहास आपण प्रथम समजावून घेऊ. मुख्य विषयाकडे जाताना बालशिक्षणाचा इतिहास माहीत करून घेता येईल. त्याच्यामध्ये जागतिक इतिहास आणि भारतीय इतिहास अशा दोन मुद्द्यांचा किंवा अंगांनी बाजू आपण माहिती मिळवून घेऊया. बालशिक्षणाचा जागतिक इतिहास पाहताना प्लेटोने 2500 वर्षापूर्वी बालशिक्षणाबद्दलचे आपले मत मांडले आहे. तो म्हणतो, बालशिक्षण कसे द्यावे याचे प्रशिक्षण घेतलेल्या व्यक्तीने बालकांना घराबाहेर नेऊन शिकवावे. प्लेटोचा परमशिष्य अरिस्टॉटल यानेही बालशिक्षणाबद्दलचे मते मांडली आहेत. त्यांच्या मते बालकांमध्ये चांगल्या सवयींची जोपासना करण्यासाठी मुलांना योग्य कृतीकडे जाणीवपूर्वक वळवावे लागते.
जॉन क्रोमिनियस यांनी बालशिक्षणाचा म्हणजे प्राथमिक सार्वत्रिकरणाचा विचार प्रथम मांडला. मुले अनुभवातून शिकत असतात, म्हणून काळजीपूर्वक आणि सातत्याने मुलांना शिकण्यासाठी उपयोगी पडतील असे अनुभव दिले पाहिजेत, यावर त्यांनी भर दिला. रुसो यांनी मुलांना त्यांच्या उपजत क्षमता व गरजानुसार शिकू द्यावे असे मत मांडले. पेस्टॉलॉझी यांनी बालसुलभ स्वयंकृतीतून यत्न प्रमाद पद्धतीने अर्थात प्रयत्न करत चुकत चुकत शिकू द्यावे असा मंत्र दिला. फ्रेडरिक फ्रोबेल, मादाम मॉन्टेसरी आणि जीन पियाजे यांनी बालशिक्षणावर मोठा ठसा उमटवला आहे. त्यांचे चरित्र व बालशिक्षणातील योगदानाबद्दल आपण पुढे अधिक माहिती मिळवणारच आहोत. बालशिक्षणाचा इतिहास पाहताना, तोही भारतीय इतिहास पाहताना, फ्रोबेलच्या बालशिक्षण विचारावर आधारित मिशनरी शाळांतून बालशाळा भारतात निघाल्या व बालशिक्षणाची सुरुवात झाली. या शाळांसाठी सुरुवातीला शिक्षक परदेशातून मुद्दाम आणले जात, पण नंतर मात्र बालोद्यान प्रशिक्षण संस्था भारतात निघाल्या. या पद्धतीच्या बालोद्यान शाळा आजही भारतात चालू आहे. भारतातील पहिली मॉन्टेसरी शाळा 1915 या साली बडोदे संस्थानात सुरू झाली. मॉन्टेसरी पद्धती भारतात रुजविण्यात आणि त्या पद्धतीवर आधारित नूतन बालशिक्षण पद्धती उभी करण्यात गिजुभाई बधेका व ताराबाई मोडक यांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे. नूतन बालशिक्षण पद्धतीच्या बालशाळांचे नमुने ताराबाई मोडक आणि अनुताई वाघ यांच्या प्रयोगातून साकार झाले. आपण गिजुभाई बधेका, ताराबाई मोडक, अनुताई वाघ यांचे चरित्र, बालशिक्षणातील योगदान ह्याबद्दल माहिती मिळवणारच आहोत. प्रथम आपण जागतिक स्तरावर बालशिक्षण या क्षेत्रात कार्य केलेल्या व्यक्तींची माहिती पाहूया. त्यामध्ये प्रथम आहे फ्रोबेल यांचे जीवनचरित्र, कार्य आणि बालशिक्षणातील योगदान. फ्रोबेल यांचे संपूर्ण नाव फ्रेडरिक विल्यम ऑगस्ट फ्रोबेल असे आहे. जीवनचरित्र व कार्य. फ्रोबेल यांचा जन्म इसवी सन 1782 साली जर्मनीत झाला. त्यांची आई लहानपणीच वारली. वडिलांनी त्यांच्याकडे फारसे लक्ष दिले नाही. वयाच्या 10व्या वर्षी मामांनी त्यांना दत्तक घेतले. ते स्वभावाने फार भित्रे होते. शाळेचा अभ्यास जमेना म्हणून मामाने त्यांना शाळेतून काढून टाकले. एका वन अधिकाऱ्याच्या हाताखाली फ्रोबेल नोकरीस लागले.
ह्या नोकरीमुळेच ते निसर्ग निरीक्षण करायला शिकले. त्यानंतर भूस्तरशास्त्रीय संग्रहालयातून मदतनीस म्हणून ते काम करू लागले. तेथे त्यांना खूप भटकायला मिळाले आणि प्राणीशास्त्र, वनस्पतिशास्त्र व तत्त्वज्ञान या विषयांचा अभ्यास त्यांनी केला. त्यानंतर त्यांनी शिक्षकी पेशा स्वीकारला. ग्रेनर या शिक्षकाच्या हाताखाली त्यांनी काम केले. त्यांनी पेस्टॉलॉजी या शिक्षण तज्ज्ञाच्या शाळेत कसे शिकवले जाते ते पाहिले. पेस्टॉलॉजीबरोबरच चर्चा केली. तेथेच त्याला आईने दिलेल्या शिक्षणाचे महत्त्व समजले. बालकाचे गाणे, बोलणे, वेगवेगळ्या हालचाली करणे याचे शिक्षण बालकाच्या विकासासाठी, वाढीसाठी आणि विकासासाठी असलेले महत्त्व त्यांना समजले. 1812 साली त्यांनी बिशन येथे शाळा सुरू केली. सुखी व कौटुंबिक शाळा हे त्यांचे स्वप्न होते. बिशनची शाळा त्यांनी नंतर किल या निसर्गसुंदर गावी नेली. माणसाचा स्वभाव व बाह्य निसर्ग ह्यात एक जवळचा संबंध आहे असे त्यांचे मत होते. शांत वातावरणात निसर्गाच्या सहवासात आयुष्य घालवावे असे त्यांना वाटतच असे. बालकांना खूप खेळू द्यावे, बालकांच्या मदतीने कामे करू द्यावीत असे त्यांचे मत होते. त्यांच्या पत्नी त्यांच्या शाळेत शिक्षिका होत्या. किल येथील शाळेच्या अनुभवावरून त्यांनी 1826मध्ये the education of man हे पुस्तक लिहिले. दुष्काळ, शिक्षकांमधील मतभेद व सरकारचा राग या कारणांनी ही शाळा बंद पडली. या ठिकाणी लहान मुलांची शाळा काढण्याचे त्यांच्या मनात होते, पण मदत न मिळाल्याने शाळा काढता आली नाही. 1835मध्ये फ्रोबेल स्वित्झर्लंडला गेले. तेथे बुर्गडार्फच्या शाळेचे ते डायरेक्टर झाले. तेथे त्यांनी 3 वर्षाच्या बालकांसाठी वर्ग सुरू केले. गाणी, गोष्टी, खेळ आणि लहान लहान उद्योग या गोष्टींचा समावेश त्यांनी केला. 1840मध्ये त्यांनी या पद्धतीच्या शाळा किंडर गार्डन हे नाव दिले. त्यांच्या शाळा फार लोकप्रिय झाल्या. बालकांना स्वातंत्र्य दिले जाते या कारणावरून सरकारने 1851 साली या शाळांवर बंदी आणली. या धक्क्याने 1852 साली फ्रोबेल यांचा मृत्यू झाला. सन 1861मध्ये सरकारला आपली चूक कळली व किंडर गार्डनमध्ये हेच बालोद्यानावरची बंदी त्या सरकारने उठवली. त्यानंतर बालोद्यानाचा झपाट्याने प्रसार झाला. जर्मनीशिवाय इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका या सर्व देशात बालोद्यान चळवळ पसरली. फ्रोबेलचे मानवी विकास निरीक्षण अतिशय सूक्ष्म होते. त्यांनी शैक्षणिक विचारांवर व्यवहारात कसे आणता येईल हे दाखवून दिले. फ्रोबेल यांचे बालशिक्षणासंदर्भात योगदान खूपच मोठे आहे. ते आपण पुढील तासाला पाहूया.
फ्रोबेल यांचे बालशिक्षणासंदर्भात योगदान. फ्रोबेल यांनी बालशिक्षणाचा सामाजिक विचार केला. त्यांनी बालकांच्या शिक्षणात शाळा आणि घर यांच्या परिसरात संबंधांना महत्त्व दिले. बालशिक्षणाची गरज सांगितली. फ्रोबेल यांचे दुसरे महत्त्वाचे योगदान म्हणजे बालशिक्षणात उत्पादक कृतींना त्यांनी महत्त्वाचे स्थान दिले. कारण बालकांच्या क्षमतांचा विकास केवळ उत्पादक कृतींमधून होऊ शकतो, त्यांचे असे मत होते. मुलांमध्ये असलेल्या निर्मिती क्षमतेला वाव देऊन त्यांचा विकास करता येईल. हे तत्त्व व्यवहारात आणण्यासाठी फ्रोबेल यांनी तीन कृतींचा उपयोग केला. 1. वस्तुरूप अशी विविध मूलभूत आकारांची साधने. फ्रोबेल यांना गिफ्ट्स म्हणतात. 2. खेळ. हेतुपूर्ण, व्यवस्थित आखणी केलेले योजनाबद्ध खेळ. 3. कार्यमग्नता. ह्याला फ्रोबेल ऑक्युपेशन्स म्हणतात. मुलांना विविध साधनांच्या आणि खेळांच्या स्वरूपाने कार्यमग्न ठेवावे. मात्र या बाबतीत कोणतीही सक्ती करू नये. मुलांच्या कलेने घ्यावेत असे फ्रोबेल सांगतात. या तत्वावर किंडरगार्टन पद्धतीच्या शाळा चालवल्या जातात. धन्यवाद.